नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे बटाट्याची भाजी. तर काळ्या मसाल्यात आपण बटाटा बनवायचा आहे. तर एकदम छान रेसिपी अशी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सर्वात आधी इथं मी 2 बटाटे घेतले कापून, तर ते पाण्यामध्ये आपल्याला ठेवायचे, म्हणजे काळे पडत नाही, आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर वाटण्यासाठी मी इथे मसाला काढला आहे. तर मी इथे तांदूळ घेतले भाजून, खोबरं, धने, थोडेसे तीळ घेतले आणि अद्रक लसूण घ्यायचं आहे. त्यानंतर इथे भाजलेला कांदा घेतलेला आहे मी. तर सर्वात आधी आपल्याला ना तांदूळ दळून घ्यायचे, कारण वाटणामध्ये तांदूळ आहे ना बारीक होत नाही, त्यामुळे आधीच दळायचे आहे ते. तर पाणी टाकून वाटलं तर आपण बारीक करून घ्यायचे. तर इथे तांदूळ दळून झाले की लगेच आपल्याला सगळा मसाला एकत्रच वाटायचा आहे. हे सर्व एकत्र वाटून घ्यायचे. तर वाटणामध्ये आपल्याला थोडंसं जाड मीठ टाकायचं आहे, म्हणजे चव छान येते भाजीला. तर भाजीला आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. त्यानंतर वाटणामध्ये थोडीशी हळद टाकायची, म्हणजे रंग छान येतो. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची वाटणामध्ये. तर आता याचं पाणी टाकून आपल्याला बारीक वाटण करायचं आहे. तर इथे आता आपलं वाटण तयार झाले. एकदम बारीक असं वाटण करायचं आहे आपल्याला. आणि हळद आणि कोथिंबीरीने छान रंग येतो वाटणाला. त्यानंतर गॅसवरती कढई तापायला ठेवायची. त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतले. त्याच्यात थोडेसे जिरे टाकायचे. तर सुरुवातीला थोडंच तेल टाकायचे, म्हणजे मसाला जास्त उडत नाही बाहेर. आणि नंतर हवा असल्यास आपण परत तेल टाकायचं त्याच्यामध्ये. तर सर्वात आधी वाटण केलेला मसाला टाकून घ्यायचा, म्हणजे बाकीचे मसाले जळत नाही. आता हा मसाला टाकल्याच्या नंतर आपण दुसरे मसाले टाकणार आहोत. तर इथे मी काश्मीरी लाल मिरची घेतली, गरम मसाला, थोडासा काळा मसाला घ्यायचा आहे. त्यानंतर धना पावडर आणि घरचं लाल तिखट घेतलेलं आहे आणि थोडी हळद घ्यायची आहे. तर हे याच्यामध्ये टाकून घेऊ. आता मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. आता वाटलं याच्यात हवा असल्यास तुम्ही नंतर तेल टाकू शकता.
सुरुवातीला जर थोडं तेल टाकलं ना तर मसाला उडत नाही आणि जास्त काही खराब पण होत नाही. त्यामुळे आधी थोडंसं तेल टाकायचं आणि मग नंतर हवं असल्यास तेल टाकायचं त्याच्यामध्ये. आता मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे मसाला परतून झाला आहे, पाहू शकता छान असं तेल सुटलं आहे. त्यानंतर आता जे आपण बटाटे कट केले होते बारीक ना ते टाकून घ्यायचे, म्हणजे बारीक नाही थोडे जाडसर कट केले. ते सर्व एकत्र मिक्स करायचे. त्याच्यामध्ये आपण आपल्याला हवं असेल तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं. याच्यामध्ये किती पातळ करायचं काय करायचं त्याप्रमाणे. त्याचे मिक्सरच्या भांड्यात वाटण केलं होतं त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेते. तर भाजी आपल्याला छान अशी आता शिजवून घ्यायची. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूप छान भाजी लागते आणि एकदम टेस्टी, एकदम गावरान पद्धतीने टेस्टी ती याची. आता उकळी येईपर्यंत फुल गॅस करायचा आहे, त्याच्यानंतर कमी गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपली रेसिपी बनवून तयार झाली. खूप छान असं काळ्या मसाल्यातलं बटाटा झालेला आहे. तर एकदा रेसिपी नक्की करून पहा, खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.